मी नम्रता फार्मा स्टडी सिम्प्लिफाईडमध्ये तुमचं स्वागत आहे तर आज आपण पाहणार आहोत इंट्रोडक्शन टू फार्मसी ॲज अ करियर आरोग्य टिकवण्यासाठी औषधं किती महत्त्वाचे आहेत हे आपण जाणतोच पण या औषधांच्या मागे असलेलं करिअर किती मोठ्या संधी घेऊन येतं हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ जरूर पहा इंट्रोडक्शन टू फार्मसी ॲज अ करियर फार्मसी इज अ हेल्थकेअर प्रोफेशन फोकस ऑन मेडिसिन देअर प्रिपरेशन डिस्पेन्सिंग अँड सेफ यूज फार्मासिट आर हेल्थकेअर एक्सपर्ट हू इन्शोर पेशंट रिसिव्ह द करेक्ट ट्रीटमेंट फार्मसी ही सेवा व्यावसायिक शाखा आहे जी फा औषधांचे उत्पादन वितरण आणि सुरक्षित वापर यावर केंद्रित आहे फार्मासिट हे आरोग्य क्षेत्रातील तज्ज्ञ आहेत जे रुग्णांना योग्य औषधोपचार मिळतील याची खात्री करतात बिझनेस ऑपॉर्च्युनिटीज इन अ फार्मसी सेल्फ एम्प्लॉईड फार्मसी प्रोफेशन फार्मसिस्ट कॅन रन देअर ओन रिटेल फार्मसी होलसेल डिस्ट्रीब्युशन ऑर मेडिकल स्टोअर म्हणजे फार्मासिस्ट स्वतःची रिटेल फार्मसी होलसेल डिस्ट्रीब्युशन आणि मेडिकल स्टॉ मेडिकल स्टोअर चालवू शकतात मॅन्युफॅक्चरिंग ऑफ फार्मास्युटिकल्स मेनी फार्मासिस्ट वर्क इन द फार्मास्युटिकल इंडस्ट्री वेअर मेडिसिन फॉर्म्युलेशन अँड हेल्थकेअर प्रोडक्ट आणि मॅन्युफॅक्चर म्हणजे अनेक फार्मासिस्ट औषध निर्मिती उत्पद उद्योगात काम करतात जिथे औषधे फॉर्म्युलेशन आणि आरोग्य उत्पादने तयार केली जातात फार्मसी रिलेटेड सर्विसेस ऑपॉर्च्युनिटीज इन्क्लूड कन्सल्टन्सी क्लिनिकल फार्मसी सर्विसेस अँड ड्रग इन्फॉर्मेशन सेंटर म्हणजे सल्लासेवा क्लिनिकल फार्मसी सेवा आणि औषध माहिती केंद्रे चालवण्याच्या संधी उपलब्ध आहेत जॉब्स इन अ फार्मसी फॉर ट्रेडिशनल जॉब्स फॉर फार्मासिस्ट हॉस्पिटल फार्मासिस्ट गव्हर्मेंट फार्मसी जॉब्स अँड डिस्पेन्सिंग केमिस्ट सेकंड आहे मॉडर्न जॉब्स फॉर फार्मासिस्ट रिसर्च अँड डेव्हलपमेंट क्लिनिकल ट्रायल्स फार्माकोविलिजन्स ड्रग रेग्युलेटरी अफेअर्स अँड बायोटेक कंपनीज करिअर पॉ प्रॉस्पेक्ट बेस ऑन क्वालिफिकेशन डिप्लोमा इन फार्मसी प्रोवाईड एंट्री लेवल जॉब्स इन रिटेल अँड हॉस्पिटल फार्मसी म्हणजे रिटेल व हॉस्पिटल फार्मसीमध्ये प्राथमिक पातळीवर नोकरी करण्याची संधी मिळते सेकंड आहे बॅचलर ऑफ फार्मसी म्हणजे बी फार्म ऑफर करियर्स इन फार्मास्युटिकल इंडस्ट्रीज क्वालिटी कंट्रोल रिसर्च लॅब्स अँड हायर एज्युकेशन म्हणजे औषध उद्योग गुणवत्ता नियंत्रण संशोधन प्रयोगशाळा आणि उच्च शिक्षणामध्ये संधी उपलब्ध आहेत थर्ड आहे मास्टर ऑफ फार्मसी म्हणजे यम फार्म पी एच डी स्पेशलायजेशन इन फार्मास्युटिक्स फार्माकोलॉजी ॲनालिसिस ऑर रेग्युलेटरी अफेअर्स म्हणजे फार्मास्युटिक्स फार्मकोलॉजी विश्लेषण किंवा नियामक कामामध्ये तज्ज्ञता मिळवता येते डॉक्टर ऑफ फार्मसी म्हणजे फार्मडी फोकस ऑन क्लिनिकल फार्मसी डायरेक्ट पेशंट केअर अँड ग्लोबल ऑपॉर्च्युनिटीज म्हणजे क्लिनिकल फार्मसी थेट रुग्णसेवा आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर करिअर संधी उपलब्ध आहेत तर थँक यू फॉर वॉचिंग आजचा व्हिडिओ कसा वाटला ಕಮೆಂಟ್ ನೋಡಿ ಸಾಗಾ ಶೇರ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರಾಬ ಕರ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು